हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी. तुरीचे दाणे हे आपल्याला बाराही महिने मिळत नाहीत. ज्याप्रमाणे गाजर, मटार हे जे आयटम आहेत हे आपल्याला हिवाळ्यातच मिळतात, त्याचप्रमाणे तुरीच्या शेंगासुद्धा फक्त आपल्याला हिवाळ्यातच अवेलेबल होतात. तर अशा तुरीच्या शेंगांच्या दाण्यांपासून भाजी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. तर ही भाजी बनवण्यासाठी मी तुरीच्या शेंगा जे आहेत ते सुरुवातीला सोलून घेतलेल्या आहेत. शेंगा सोलून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे तुरीचे दाणे आहेत ते मिळतील. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते आधी पाहून घेऊयात. सुरुवातीला आपण तुरीच्या शेंगांचे दाणे आहेत ते काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून होईल इतकं तेल लागणार आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद, फोडणीसाठी मोहरी, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, सुकं खोबरं जे आहे ते मी भाजून त्याच्याबरोबर मी ते बारीक केलेलं आहे. बारीक करताना खोबरं आणि कोथिंबीर असं मी बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कांदा लसूण मसाला. आता आपण कृतीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी कढई आहे ती गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक तीन टेबलस्पून होईल इतकं तेल ॲड करायचं आहे आणि तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मी त्यामध्ये अर्धा टीस्पून होईल इतकी मोहरी घालून घेणार आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये मी एक दहा ते बारा पानं कढीपत्त्याची घालणार आहे. कढीपत्ता घेताना आपल्याला वासाचा कढीपत्ता घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्ता घाला, आवडत नसेल तर कढीपत्ता नाही घातला तरीही चालेल. कढीपत्ता मी आता तेलावर चांगला परतून घेणार आहे. कढीपत्ता तेलावर व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यामध्ये आता एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा जो आहे तो आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. भाजी बनवण्यासाठी आपल्याला शेंगा सिलेक्ट करताना तुरीच्या कोवळ्या शेंगा घ्यायच्या आहेत. शेंगा जर तुमच्या खूप वाळलेल्या असतील तर त्याची भाजी व्यवस्थित होणार नाही, ती भाजी व्यवस्थित शिजली जाणार नाही, म्हणून आपण घेताना कोवळ्या शेंगा घेतोय. कांदा जवळजवळ साठ टक्के होईल इतका भाजून झालेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे आणि तो देखील तेलाबरोबर व्यवस्थित परतून घेणार आहे. हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे. दोन मिनिटांमध्ये माझा टोमॅटो जो आहे तो तेलावर व्यवस्थित परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चिमूटभर होईल इतकी हळद ॲड करणार आहे. हळद मी तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालणार आहोत. माझ्याकडचा हिंग जो आहे तो स्ट्रॉंग हिंग आहे, त्यामुळे मी वापरताना खूप कमी हिंग वापरते. तुमच्याकडच्या हिंगाचा टेस्ट तुम्ही बघा, त्याचा वास बघा आणि त्यानुसार तुम्ही हिंग वापरा. हिंगसुद्धा मी तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे.
हिंग घातल्यानंतर मी तेलामध्ये कांदा लसूण मसाला घालणार आहे. दोन टेबलस्पून होईल इतका कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी. तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही ता कांदा लसूण मसाला ॲड करा. कांदा लसूण मसाला नसेल तर लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. कांदा लसूण मसाला मी तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते, ज्यामुळे आपल्या भाजीला कलर जो आहे तो चांगला येईल. आता मी यामध्ये आपण सोलून घेतलेले तुरीच्या शेंगाचे दाणे घालणार आहे. हे दाणे जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे दाणे मी आता या मसाल्याबरोबर दोन मिनटं मीडियम फ्लेमवर परतून घेणार आहे. असं केल्यामुळं मसाला जो आहे तो सगळ्या दाण्यांना व्यवस्थित लागला जाईल. दाणे व्यवस्थित परतून झाले की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे. आपल्याला इथं गरम पाणीच वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्यामुळं आपल्या भाजीला कलर आणि त्याची चवसुद्धा काय होणार आहे, चवीमध्ये फरक पडणार आहे. गार पाणी वापरलं तर तितकी चांगली चव येत नाही भाजीला. त्यामुळं कोणत्याही भाजीमध्ये जर तुम्हाला पाणी ॲड करायचं असेल तर गरम पाणीच ॲड करा. गरम पाणी ॲड केल्यानंतर आपण गॅस मोठा करूयात आणि त्याला एक चांगली व्यवस्थित उकळी येऊ देऊया. व्यवस्थित उकळी येऊ दिल्यानंतर त्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, सुकं खोबरं जे आहे ते मी भाजून बारीक केलेलं आहे. बारीक करताना त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे. सुकं खोबरं आणि कोथिंबीर वापरल्या वापरल्यामुळं भाजीला कन्सिस्टन्सी आहे ती व्यवस्थित येणार आहे. इथं मी भाजी जी आहे ती खूप कोरडी करणार नाही आहे, मला थोडासा भाजीला रस हवा आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये खोबरं यूज केलेलं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही खोबरं आहे ते वापरू शकता. खोबऱ्याबरोबरच शेंगदाण्याचा कूट जरी वापरला तरीही चालेल. खोबरं जे आहे ते संपूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित हलवून घेऊया आणि आता आपल्याला शिजण्यासाठी ती ठेवून द्यायची आहे. भाजी शिजण्यासाठी ठेवताना मी त्याच्यावर एक प्लेट ठेवणार आहे आणि त्या प्लेटवर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून खालून आणि वरून अशी दोन्हीकडून त्याला वाफ लागली जाईल आणि भाजी जी आहे ती आपली लवकरात लवकर शिजेल. प्लेटवर आता मी पाणी ठेवलेलं आहे. भाजी शिजण्यासाठी आपल्याला जवळजवळ पंधरा मिनिटांचा वेळ लागणार आहे. तर या पंधरा मिनिटात आपल्याला मध्ये मध्ये भाजी हलवून घ्यायची आहे आणि आपल्याला चेक करत राहायचं आहे की भाजी शिजली आहे की नाही. आणि ज्याप्रमाणे तुम्हाला कन्सिस्टन्सी लागणार आहे त्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, पाणी ॲड करायचं आहे. पंधरा मिनिटात भाजी जी आहे ती माझी शिजून तयार झालेली आहे. आता मी चेक करणार आहे की ती भाजी शिजली आहे का नाही. आता मी चेक केलं तर चेक केल्यानंतर भाजी जी आहे ती शिजली होती, त्यामुळं आपण गॅस जो आहे तो आता ऑफ करतोय आणि अशा प्रकारे आपली तुरीच्या दाण्याची रस्सा भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरी या दोन्हीपैकी कशाबरोबरही खाऊ शकता. तर ही होती आपली आजची तुरीच्या दाण्यांपासून रस्सा भाजी बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तोपर्यंत बाय बाय.